हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. नवीन मराठी वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होती, तर हिंदू मराठी कॅलेंडरनुसार चैत्र पौर्णिमा ही नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा असते. याच दिवशी हनुमान जयंतीचा उत्सव देखील आपण साजरा करतो. हिंदू परंपरेनुसार चैत्र पौर्णिमेचं व्रत आपण करतो. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि चंद्राची पूजा करणं हे देखील या दिवशी केलं तर खूप भाग्यवान मानलं जातं. असं केल्यामुळे देवतांकडून स्वर्गीय आशीर्वाद मिळतात अशी मान्यता देखील आहे. शिवाय व्यक्ती त्याच्या भूतकाळातील आणि वर्तमानातील पापांपासून शुद्ध होतात. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दानधर्म करण्याला खूप महत्त्व आहे. तर वर्ष 2025मधील चैत्र पौर्णिमा नेमकी केव्हा आहे, चैत्र पौर्णिमा त्याचबरोबर हनुमान जयंतीची पूजा कशी करायची, या दिवशी कोणते प्रभावी उपाय आपण करायचे आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे चैत्र पौर्णिमेबद्दल आणि हनुमान जयंतीबद्दल योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये बजरंग बली की जय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्ष 2025मधील चैत्र पौर्णिमेची तिथी ही 12 एप्रिल 2025 रोजी आहे. ही तिथी 12 एप्रिलला पहाटे 3 वाजून 22 मिनिटांनी सुरू होईल आणि 13 एप्रिल 2025 रोजी पहाटे 5 वाजून 50 मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. 13 एप्रिलला पहाटे 5 वाजून 50 मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार 12 एप्रिल 2025 रोजी चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंतीचा उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं, शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरतीच आपण उठायचं आहे. तेव्हापासूनच आपल्याला बजरंग बलीच्या नावाचा जप देखील करायचा आहे. त्यानंतर स्नान करायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं, आपल्या घरातील सर्व स्वच्छतेची कामं आटोपून घ्यायची, देवपूजा करायची. आपल्याला बजरंग बलींची पूजा मांडायची असेल तर उत्तर पूर्व दिशेला आपण पाट मांडायचा. त्या पाटावरती एक लाल रंगाचं स्वच्छ कापड आपण टाकायचं आहे. बजरंग बलींचा फोटो असेल किंवा प्रभू श्रीरामांचा फोटो असेल, प्रभू श्रीराम बजरंग बली दोघांचे फोटो असतील तर दोन्ही फोटो आपल्याला पाटावरती मांडायचे आहे. पण त्या अगोदर ते फोटो आपण एका स्वच्छ कापडाने व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पाटावरती त्या फोटोंची आपण मांडणी करून घ्यायची. प्रभू श्रीरामांना पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आणि हनुमानजींना, मारुतीरायांना आपण लाल रंगाची फुले अर्पण करायची आहेत. त्यासोबतच मंत्रोच्चार देखील करायचे आहे. पाट ज्यावेळेस तुम्ही मांडाल त्यावेळेसच आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. दिव्याची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आणि त्यानंतर आपण बाकीची पूजा मांडून घेऊन मंत्रोच्चार देखील करायचे आहे. रामनामाचा जप आपण करायचा आहे.
पूजा मांडून झाली की हनुमान चालिसाचं आपण पठण करायचं आहे. हनुमान चालिसा वाचून झाला की त्यानंतर हनुमानजींना भोग म्हणून लवंग, हिरवी वेलची आणि सुपारी, म्हणजे जे मसाल्याचे अख्खे पदार्थ असतात, तर लवंग, हिरवी वेलची आणि सुपारी या तीन गोष्टी आपल्याला आवर्जून अर्पण करायच्या आहे. त्यासोबत तुम्ही दुसरा काही प्रसाद बनवलेला असेल तर तो प्रसाद देखील आपण तिथे अर्पण करायचा आहे. सर्वांनी पूजा करून घ्यायची. जवळपास हनुमानजींचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जायचं आहे, दर्शन घ्यायचं, तिथे जाऊन विधिवत पूजा करायची, रुईच्या पानांची माळ हनुमानजींना अर्पण करायची आहे. हनुमान जयंतीच्या या पूजेची मांडणी शक्यतो घरातील पुरुष मंडळींनीच करायची आहे. पुरुष मंडळींनीच बजरंगबलींच्या मंदिरात जाऊन त्यांना रुईच्या पानांची माळ, त्याचबरोबर इतर काही पूजा साहित्य अर्पण करायचं आहे. धार्मिक ठिकाणी तुम्ही प्रसाद वाटप देखील करू शकता. हनुमान जयंती म्हणजेच चैत्र पौर्णिमेचा दिवस. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देवी लक्ष्मीची देखील आपण पूजा करायची असते. त्यामुळे जीवनात सुखसमृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. आपल्या कुलदेवीची देखील आपण या दिवशी पूजा करायची असते. वैवाहिक जीवनात काही समस्या असतील तर त्या समस्या दूर करण्यासाठी हा दिवस खूप खास मानला जातो. या दिवशी नवरा बायकोने दोघांनी मिळून चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करायचं, म्हणजे पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध मिसळून ते तुम्ही चंद्रदेवाला अर्पण करायचं आहे. त्यामुळे जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतात. घरामध्ये सुखसमृद्धीचं, आनंदाचं वातावरण निर्माण होतं. घरातील सदस्यांमध्ये प्रेम वाढतं. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी जर कच्च्या दुधात तांदूळ मिसळून चंद्राला अर्घ्य अर्पण केलं तर ते खूप शुभ मानलं जातं आणि लाभदायक देखील ठरतं. ते अर्घ्य अर्पण करताना ओम श्री श्री श्रू स चंद्रमसे नमः, ओम श्री श्री श्रू स चंद्रमसे नमः किंवा ओम ऐं क्लीं सोमया नमः, ओम ऐं क्लीं सोमया नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत राहायचा. त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती लवकर प्रसन्न होते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा आपण करायची असते. त्यासाठी आपण हनुमानजींची पूजा मांडलेली असेल तिथेच तुम्ही देवी लक्ष्मीची देखील फोटो ठेवून विधिवत पूजा करायची असते. माता लक्ष्मीला खीर अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे रात्री तुम्ही दूध, खीर किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई माता लक्ष्मीला अर्पण करायची. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिच्या आशीर्वादाचा वर्षाव आपल्या कुटुंबावरती होत राहतो. त्यामुळे आपल्या जीवनातील ज्या काही समस्या असतील, संकट असतील ते सर्व दूर व्हायला मदत होते.
आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान आणि दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शक्य झालं तर आपण पवित्र नदीच्या ठिकाणी पहाटे स्नान करायचं, नाही शक्य झालं तर घरी स्नान करताना त्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान करायचं आहे. धार्मिक ठिकाणी तुम्ही गरजू व्यक्तींना आपल्या परीने शक्य होईल तितकं दान करा. दान केल्यामुळे आपण जे दान करतो त्याच्या दुप्पट पटीने आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे ओम राम रामाय नमः किंवा ओम हम हनुमंते नमः, ओम राम रामाय नमः, ओम हं हनुमंते नमः या मंत्रांचा जप आपण करत राहायचा आहे. व्यक्तीच्या जीवनात चढ उतार सुरूच असतात. कधी कधी आपल्याकडे पैसे असतात, कधी कधी नसतात, आर्थिक समस्या असतात, कर्जबाजारी आपण झालेला असू, तर त्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी हनुमंत आपल्याला मदत करू शकतात. पण ते कसं, त्यासाठी काय करायचं, वडाच्या झाडाचं पान आपण तोडून हनुमान जयंतीच्या दिवशी घरी आणायचं आहे आणि आपण ते हनुमानजींच्या फोटोसमोर ठेवायचं आहे आणि त्यावरती त्या पानावरती अष्टगंधाने श्रीराम असं लिहायचं आहे. आणि तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील, जी काही संकटं तुमच्यावरती आलेले असतील ती सर्व तुम्हाला तिथेच व्यक्त करायची आहे. हे तुम्ही हनुमानजींच्या मंदिरात जाऊन सुद्धा करू शकता. वडाचं पान घेऊन जायचं सोबत, प्रथम मारुतीरायांची पूजा करून घ्यायची, त्यानंतर अष्टगंधाने त्या वडाच्या पानावरती श्रीराम लिहायचं आणि तुमच्या मनातील जे काही इच्छा असतील, जे काही तुमच्यावरती समस्या सुरू असतील सध्या, त्या सर्व समस्या तुम्ही व्यक्त करायच्या. पूजा केल्यानंतर ते पान तुम्ही घरी घेऊन यायचं आणि ते पान तुम्ही त्याची व्यवस्थित घडी घालून तुमच्या पाकिटामध्ये किंवा पर्समध्ये ठेवायचं आहे. असं केल्यामुळे जी काही तुमच्यावरती आर्थिक संकटं असतील ती दूर होतात, असा उल्लेख आपल्या शास्त्रामध्ये देखील केलेला आहे. हा उपाय आपल्या शास्त्रामध्ये देखील आढळतो. त्यामुळे हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी नक्की करून बघा, आर्थिक समस्या दूर व्हायला मदत होईल. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र पौर्णिमा केव्हा आहे, चैत्र पौर्णिमेची हनुमान जयंतीची पूजा कशी करायची, कोणत्या मंत्रांचा जप करायचा, आर्थिक समस्या असतील किंवा वैवाहिक जीवनात काही समस्या असतील तर त्यासाठी आपण चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंतीला कोणते उपाय करू शकता जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील, याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.